आमच्या जीवनातील कडू फळ का गोड फळ आहे हे ओळखायला शिकलं पाहिजे. म्हणा शेजाऱ्याला, कडू फळ किंवा गोड फळ हे तू ओळख. समजलं तुम्हाला? जर तुम्ही देवाचे आहे तर देवाचा स्वभाव कसा आहे? बोला. प्रेमळ आहे, दयाळू आहे, कृपाळू आहे, हा कनवाळू आहे, बरेच काही नाही. मग जर मी देवाचा माणूस स्वतःला म्हणत आहे, देवाची स्त्री स्वतःला म्हणत आहे, तर तुमच्यातलं फळ दिसलं पाहिजेत ना, तुमच्यातला गोडवा दिसला पाहिजे, माया दिसली पाहिजे, आहे ना? तुमच्या लेकरांना तुम्ही आंघोळी घातल्या पाहिजे, छोट्या छोट्या बाळांना घालायला पाहिजे का नाही? पण ते घालत नाही. मग कडूपणा नाही, कडूपणा. मी देवाचा असून माझ्यामध्ये कडूपणा कस काय नाही? सुनाचे लेकर आहे ते, ती सून माझ्या संग बोलत नाही, ती सून मला धुसफूस करती, तो सासरा मला असा करतो, मग मी ती तिच्या मुलांना काहीच करणार नाही. पण एक सून चांगली आहे, मग तिच्यासाठी मी करणार, तिच्या लेकरा बाळांना खाऊ पिऊ घालणार, आंघोळी घालणार, शाळेचे कपडे घालणार, डबा भरून देणार, सगळं काही करणार. का करून मी प्रार्थना पण करते. देवाने असं शिकवलं का मला? यस. देवा असं बोलतो का? पक्ष भेद करा, पक्षपात करा, एकीला जवळ करा, एकीला लांब करा, एका पोराला जीव लावा, एका पोराला डुसडुस करा, आ? एका पोराला दारूला पैसे द्या, दुसरा पोरगा चांगला वागतो त्या संग बोलूच नका, कारण तो कमरात लाथा घालतो ना. खूप अवघड आहे. हा, परमेश्वराच्या वचनामध्ये तुम्हाला आणि मला या ठिकाणी फार सुंदर वचन वाचायला मिळतं आणि या वचनामध्ये लिहिलं आहे की तुम्ही स्वतःच्या देह स्वभावाने चालू नका. काय नका? देह स्वभावाने तुम्ही चालू नका. काय होणार? देह स्वभावाने चालला तुम्हाला धोका मिळणार. एक तर देवापासून.